panhala तालुक्यातील माले इथं पिठाची गिरणी चालवणाऱ्या एका महिलेला ग्रामपंचायतीनं नोटीस बजावली आहे. महिला सबलीकरणाच्या गप्पा मारणाऱ्या प्रशासनानं अशा प्रकारचा कारवाईचा बडगा उगारल्यानं तीव्र संताप व्यक्त होतोय. राजकीय आणि वैयक्तिक कारणावरून महिला व्यावसायिकांना टार्गेट करणं अयोग्य असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आठ मार्च रोजी सर्वत्र महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. महिलांचा सन्मान राखण्याच्या बड्या बड्या गप्पा मारल्या जातात, तर त्याच्या नेमक्या विरुद्ध दिशेनं panhala तालुक्यातील माले ग्रामपंचायतीनं काम सुरू केलंय. माले इथल्या एका महिलेला तिचा पिठाच्या गिरणीचा व्यवसाय बंद करण्याची नोटीस माले ग्रामपंचायतीनं बजावली आहे. मालेगावची लोकसंख्या सुमारे पंधरा हजार आहे. गावात पिठाच्या अकरा गिरणी आहेत. तेजस्विनी सचिन पाटील यांनी दोन हजार तेवीस पासून गिरणी व्यवसाय सुरू केलाय. व्यवसायासाठी लागणारे सर्व परवाने त्यांनी मिळवले आहेत. गिरणीतून उडणाऱ्या पिठाच्या धुळीचा इतरांना त्रास होऊ नये यासाठी व्हॅक्यूम क्लीनर मशीन देखील बसवण्यात आलंय. असं असतानाही ग्रामपंचायत प्रशासनानं नोटीस बजावली आहे. शासन स्तरावरून महिला सबलीकरणासाठी गप्पा मारल्या जात आहेत, पण एखादी महिला स्वावलंबी बनण्याचा प्रयत्न करत असताना राजकीय आणि वैयक्तिक कारणातून तिचा व्यवसाय बंद पाडून सबलाऐवजी तिला अबला बनवण्याचा कुटील डाव हाणून पाडला पाहिजे. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाला विचारलं असता गिरणीतून उडणाऱ्या पिठाच्या धुळीचा इतरांना त्रास होणार नाही याबद्दल खबरदारी घेण्यासाठी नोटीस बजावल्याचे ग्रामविकास अधिकारी रायसिंग वळवी यांनी सांगितलं. गिरणीत धूळ नियंत्रण यंत्रणा बसवली तर कारवाई केली जाणार नाही असं वळवी यांनी सांगितलंय.